नमस्कार, आपण पाहताय TheKonkanNews. महिला उद्योजक सशक्तीकरणासाठी वाय. के. स्किल हबचा मोफत व्यवसाय प्रशिक्षण कार्यक्रम शिवडी येथे यशस्वीरित्या पार पडला. ॲडव्होकेट प्रशांत जाधव यांनी सरकारी योजना, भांडवल उभारणी व उद्योजक कौशल्यांबाबत मार्गदर्शन केले. श्री समर्थ युवा मित्र परिवार व घरेलू कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमाचे समन्वयन योगेश कांबळे यांनी केले.
योजना महिलांसाठी आलेल्या आहेत, उद्योग व्यवसायासाठी आलेल्या आहेत. मग आता एमएससीबीचा का हट्ट आहे किंवा एमएससीबी का करता याची माहिती आज आपल्याला इथे कळणार आहे. कारण आणि ह्या एमएससीबी मध्ये महिलांचं काय योगदान होऊ शकतं, भारत सरकारने महिलांसाठी ही योजना का पुढाकाराने घेऊन आलेली आहे, याची उत्तर आपण इथे शोधणार आहोत. आणि शोधत असताना आपण सगळ्यांनी, मी बोलतोय आणि तुम्ही ऐकताय तर ते डोक्यावर जाणार आहे. आपण चर्चेच्या माध्यमातून बोलणार आहोत, कारण तुम्ही मी विचारलेले प्रश्न आणि तुमच्याकडून आलेले प्रश्न एकमेकांचे आपण उत्तर इथे क्लिअर करू, तेव्हाच आपण पुढे जाऊ शकतो. आता इथे बसणाऱ्यांमध्ये ज्या महिला आहेत त्या 4 ते 5 महिलांनी रजिस्ट्रेशन केलं नाहीये, परंतु बाकीच्यांनी केलं. बाकीच्या महिलांनी केलं याचा अर्थ त्यांना माहिती की आपण काहीतरी व्यवसाय निवडलेला आहे, बरोबर? कारण रजिस्ट्रेशन करत असताना आपल्याला तिथे कोणता ना कोणता व्यवसाय टाकायचा आहे, राईट? बरोबर ना? पाठीमागे जरी रजिस्ट्रेशन नसेल केलं पण उद्यम आधार कार्ड बनवताना आपल्याला जो व्यवसाय टाकायचा आहे तर तो व्यवसाय कोणता कसा असला पाहिजे याच्याविषयी आपण आता थोडक्यात बोलूया. आपल्या महिलांमध्ये बचत गट आपण माहिती आहे की मला हात वरती करून सांगा की इथे बचत गटवाल्या महिला किती आहेत? अरे वा, बऱ्यापैकी महिला बचत गट आहे. काय बचत गटामध्ये आता अनेक कामं आहेत, त्याच्यामध्ये फक्त एक निधी गोळा करणे आहे का तुमच्या माध्यमातून काय उद्योग व्यवसायाची चालना आहे? त्या बचत गटामध्ये उद्योग व्यवसायाचं कोण आहे त्या महिला हात वरती करा. ओके, ठीक आहे, उभे राहा तुम्ही, सांगा काय बचत गटातून करता तुम्ही?
मी म्हणजे शिकते अजून, आताच चालू केलं.
ट्रेनिंग घेता. ओके, कसलं ट्रेनिंग घेता? अगरबत्तीचं, म्हणजे घरवली. ओके सर, ठीक आहे, बसा मॅडम. तुम्ही
माझा स्टॉल आहे बचत गट म्हणून स्टॉल
महिला बचत गटाच्या माध्यमातला स्टॉल आहे आणि त्याच्यातून कुठला स्टॉल आहे आपला?
जेवणाचा.
जेवणाचा स्टॉल आहे. ओके सर, धन्यवाद. बसा. बघा, बचत गट काय माहिती, ही एक आपली बेसिक पायरी आहे, कारण महिलांना बचत गटाची माहिती आहे. पण आज आपण जसं बिशा चालवतो, फंड चालवतो, कारण जे फंड आणि बिशी फक्त आपण फक्त फायनान्शियली उलाढाल करत असतो, म्हणजे आर्थिक उलाढाल करतो, बाकी त्याच्या पलीकडे आपण जात नाही. पण बचत गट हे अधिकृत आहे, शासनाच्या मान्यता प्राप्त आहे. आणि उद्यम आधार हा एक असा व्यवसाय आहे किंवा हा एक असा उपक्रम आहे शासनाचा की त्याच्यामध्ये एक वैयक्तिक महिला तो उद्योग व्यवसाय चालू करू शकते. आता इथे सगळ्या महिलांनी ज्यांनी बऱ्यापैकी रजिस्ट्रेशन केले त्यांनी आपापला व्यवसाय निवडलेला आहे. आता ह्याच्यामध्ये कोणकोणते व्यवसाय येतात हे आपल्याला माहिती आहे, तरी पण आपण त्याच्यामध्ये कोणते कोणते व्यवसायासाठी आपण रजिस्टर केलेले आहे किंवा कोणते कोणते व्यवसाय अजून येऊ शकतात याच्याविषयी आपण जरा बोलूया, कारण आपल्याला कळेल की नक्की ते छोटे उद्योग कोणते, ते स्मॉल इंडस्ट्रीमध्ये कोणते कोणते येतात याची चर्चा करूया. कारण आपल्यामध्ये सर्वांनी एक एक करून एक एक व्यवसाय सांगायचा आहे. सांगा, कोण सांगेल मॅडम? एक सांगा कोणता पण महिला उद्योग म्हणून आपण काय करू शकता?
फूड, ओके चालेल. बोला, सांगा सांगा, कुणी सांगा, तसं काय नाही, बोला. अजून काय, कोणाला काय, कुठला उद्योग आपल्यामध्ये येऊ शकतो लघु उद्योगामध्ये महिला आपण घरगुती करू शकता, सांगा.
सर ऐका, ज्या वेळेला रजिस्ट्रेशन करायला हे फॉर्म भरून घेतले ना, त्यावेळेला फक्त पार्लर आणि शिवणकाम या दोनच विषय सांगितले होते.
हा हा बर बर,
अजून त्याच्यामध्ये काय काय आहे असं अजिबात काही सांगितलं नाही.
ओके चालेल. हा प्रश्न क्लिअर झाला, त्याच्यामुळे तुमचा प्रश्न मी आता तो बदलून दुसरा टाकतो की महिला म्हणून आपण कोणते उद्योग करू शकतो? पार्लर आणि शिवणकाम हे तर आहे.
शिवणकाम.
पार्लर मध्ये पण अनेक गोष्टी येतात. पार्लर मध्ये तुम्ही असा विचार करू नका की एका पार्लर मध्ये जाऊन आपण जे काय करतो, फेशियल करतो, काय करतो ते, त्याच्या पलीकडे पार्लरच्या अनेक गोष्टी आहेत. त्याच्यानंतर शिवणकाम, शिवणकामामध्ये नुसते कपडे शिवणे नाहीये तर डिझाईन बनवणे किंवा आपण पिशव्या बघतो, वेगवेगळ्या पिशव्या, पिशव्यांवरची ग्राफिक डिझाईन असतात त्या बनवणे, किंवा आता इथे या साड्यांमध्ये आता मला वाटतं मावशीची साडी कशी दिसते, कारण जुन्या महिलांच्या आपण त्या चोळी घातल्या जातात तशा, तर आता ती जुनी परंपरा पुन्हा नवीन येते. तुम्ही आता बघा, बॅगा बघा, जुन्या किंवा जुने ड्रेसेसचे साड्या येतात चांगल्या किंवा ड्रेसेस येतात, म्हणजे जुनी परंपरा पुन्हा येते. म्हणजे एक काहीतरी आपल्या उद्योगामध्ये काहीतरी वेगळे पण नेहमी असावं अशा पद्धतीचं ते येत असतात. तर आता शिवणकाम असेल किंवा त्यांनी आता ते सांगितलं ब्युटी पार्लर, हे सोडून अजून कोणाला काय काय माहिती, कोणते उद्योग असू शकतात सांगा. तुम्ही तुमच्या मनाने सांगा, तर आपण ते ठरवू ते येतात की नाही ते आपण बोलूया, कारण मला त्यातलं माहिती आहे. मग ते काय आहे ते आपण चर्चा करूया.
Bakery products. Bakery products.
Bakery product, okay, बरोबर आहे. पुढे,
हँडमेड दागिने बनवणे.
बरोबर, दागिने, ज्वेलरी, आपण इमिटेशन ज्वेलरी ज्याला बोलतो त्या इमिटेशन ज्वेलरीमध्ये अनेक गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही कानातल्या रिंग घालता त्यानुसार रिंगचा सुद्धा एक वेगळा बिझनेसही होऊ शकतो. तर रिंग बरोबर. अजून पुढे बोला.
बुटीक वगैरे चालू केलं होतं. कपड्यांचं बुटीक वगैरे.
बुटीक, हा कपड्यांचं बुटीकही आपण चालवू शकतो बऱ्यापैकी. चालेल, अजून बोला.
टिफिनसाठी पण आहे.
टीचिंग, बरोबर, टीचिंग मध्ये पण आपण करू शकतो.